गोयात अपघात जावपाचे उणेच जायना दर दिसा अपघात जातात आणि हातूत एक तर लोक जखमी जातात ना कोणांना कोणाक मरण येता अपघात जावपाची साबार कारणं येरादारी नेमांना पाळो न दिवप हेल्मेट घालप ना सोरो पिवन गाडी चलप गतीन गाडी चलप तशेंच काय कडेन काय वेळार रस्त्यार पडली फोंडकुलां अपघाताक कारण थारता था। हेच प्रमाण काल एकोणीस मे सोमार हो दिस गोयात अपघातांचो घातवार थारला नमस्कार भांगरभुईचे डिजिटल रिपोर्टात सगळ्यांनी येऊकार काल सोमारा एकाच दिसा गोयात झाल्या वेगवेगळ्या अपघातात तिगांक मरण आले आणि सोमार हो अपघातांचो घातवार थारला बस्तोड्या जाल्ल्या आप अपघातात एकवीस वर्सां पिरायेच्या तरणाट्याक मरण आले जाल्यार कासावले रस्त्या कुशीकच्यान चलत वचपी कुटुंबां फाटल्यान धप्प दिल्ल्यान जखमी झाले मजगती मरण जाल्यार दोग जाण जखमी झाले आणि एका अपघातात वागुरे शिंगण्या हांगा दोन मॉटरसायकलीच्या धक्क्यात शांतीनगर पिसुल्लेच्या सत्तर वर्षा पिरायेच्या महादेव दत्ता गावडे ह्या मरण आयले जाल्यार दोग जाण गंभीर जखमी झाले चढ माहिती प्रमाण सांताक्रुज बस्तोडे आप अपघातात जखमी जाल्लो एकवीस वर्षा पिरायेचो तरनाटो सायराज नंदकिशोर मोरजकार ह्या दुचाकी चलोवप्याक उपचारा मजगती मरण आयले हो अपघात सोमारा एकोणीस तारखे दनपारा देड वरांच्या सुमाराक सांताक्रूज बस्तोड्या कपेला लागसार घडिल्लो उसकळच्या म्हापशे वटेन मोटरसायकली वेल्यान नेटान ने येवपी सायराजाचे नियंत्रण सुटिल्ल्यान दुचाकीन रस्त्याच्या कुशीत गटारा वयल्या क्रँक्रीट लादयेक नेटान धक्को दिलो ताका दुचाकी सयत चालक उसळून रस्त्याचेर पडलो आणि दहा ते पंधरा मीटर घष्ठत गेलो ह्या अपघातात ताचे तकले गंभीर मार बसलो ताका बेगोबेग एसीतल्या म्हापशे जिल्हा हॉस्पिटलात उपचारा मुळावे उपचार केले उपरांत उपचारा व्हिलो ताका जीएमसीत धाडलो थंय उपचार चालू असताना ताका मरण आयलें दुसऱ्या अपघातात कासावली हंगा स्कुटरीचा धक्को बसून संगीता बीन हे बायलेक सेराई बीन हाचे सह तेरा वर्षा चली जखमी झाली कासावली मार्केट कडल्यान वेळणावटे नेटान येऊ स्कुटरीत रस्त्या कुशीकच्या चलत वचपी ह्या बीन कुटुंबा फाटल्याच्या नेटान धक्को दिलो हातूंत गंभीर जखमी जाल्ली संगीता बीन एका उपचारा खातीर हॉस्पिटलात वेले पण दोतरांनी तिका मरण आयल्याचे सांगले घरका सेराई आणि तेरा वर्षा पिराईची चली हांचेर उपचार करून तांकां घरा धाडले आणि एका अपघातात पिसुल्ले पंचायत वाटारातल्या वागुरे शिंगण्या हांगा दोन नेटान धपको बसलो ह्या अपघातांत शांतीनगर पिसुल्लेच्या सत्तर वर्सां पिरायेच्या महादेव दत्ता गावडे ह्या जण्टेल्याक मरण आयले अडवय पेडांनी रावपी वीस वर्षा पिरायेचा तर कृष्णा संजय वांयणकर गंभीर जखमी झाला उपचारा खात्री साखळे सरकारी समाजिक हॉस्पिटलात दाखल केला सांजवेळा पाच वरांच्या सुमारास अपघात जालो मिळिल्ले माहिती प्रमाण शांतीनगर पिसुल्ल्या महादेव दत्ता गावडे फाटल्या वर्सा वर्षात खासगी मोटारसयकली भाडी मारतालो मारताला सांजवेळा चार वरांच्या सुमारा मनशा शिगणे सत्तरीत पावपाक पारपास सोडून पिसुल्ले परत उरपाटे दिकेन धक्को दिलो ह्या वेळार दोगायचे मॉटारसयकली वेळे नियंत्रण सुटून पडले महादेव गावडेचे तकलेक गंभीर जखम ताका उपचारा खाती साखळे समाजीक हॉस्पिटलात दाखल केलो थंय उपचारा आधीच ताका मरण आय दोतोरांनी सांगले कृष्ण संजय वांगणकर हाका उपचारा खाती साखळे सरकारी सामाजीक हॉस्पिटलात दाखल केला नागरिका कडल्या प्रमाण माहिती प्रमाणात जखम झाले मजगती सांग्यात मोटार आणि दुचाकी अपघात घडला सांग्यात फेस्त चालू असा गर्दी आशिल्ल्यान मोटार चालकाचे मोटारी वेले नियंत्रण सुटिल्ल्यान तिचो दुचाकी धपको बसलो हातूत कोणाकूच दुखापत जाऊ ना पूण दुचाकीचे लुकसाण झाला तसेच काल बांबोळे रेंट कॅब गाडयेन चलत वसपी बायले धक्को दिला हातूत ती जखमी झाली उपरात पार्क केले टोयोटा फर्निचर गाडयेक धक्को दिलो ड्रायव्हरन चुकून ब्रेका बदला एक्सिलेटर दाबिल्यान अपघात झालो असे कॅबातल्या प्रवाशांनी सांगले जखमी बैलेक जीएमसी व्हिले उपरात तिचेर उपचार करून तिका डिस्चार्ज दिला अशोच माहिती दिवपी बातम्या ऐकूक भांगरबीचो फेसबुक आणि ट्विटर फॉलो करपाक विसरू नका ताज्य वाचपा खातीर भेट वेबसाइटी डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम तसेच भांरभुंच्या यूट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करा